झोपताना मोबाईल किती लांब ठेवला पाहिजे? आता बरेचसे लोक मला हा प्रश्न विचारतात. बरेचसे लोक काय करतात, झोपताना फार उशी खाली मोबाईल घेऊन झोपतात आणि परत आपल्याला कंप्लेंट करतात का आम्हाला झोप येत नाही, चिडचिड होते, दिवसा उठल्यानंतर पण आम्हाला काही बरं वाटत नाही, असले प्रकार जाणवतात. कोणाला धडधड होते, कोणाला घाबरट आल्यासारखी होते. मग या सगळ्या ज्या गोष्टी आपल्याला नको असतील आणि शांत संयमी जर का झोप पाहिजे असेल आपल्याला, तर आपण काय केलं पाहिजे? तर साधारणतः तीन फूट आपल्यापासून लांब, म्हणजे एक मीटर किंवा तीन फूट एवढ्या लांब आपण झोपताना आपला जो मोबाईल आहे हा ठेवला पाहिजे. ह्याच्यामध्ये मोबाईलमध्ये जे अतिनील किरण असतात, म्हणजे जे युव्ही रेज असतात, हे आपल्या डोळ्यांमध्ये आतमध्ये जाऊन मेलॅनिन नावाचा एक घटक असतो, तो झोपेसाठी मदत करतो. तर तो जो घटक आहे त्याला बिघडून टाकायचं काम करतात. मग तो घटक जर का बिघडला तर आपल्याला झोप व्यवस्थित लागत नाही. ह्याचे जे किरण आहेत हे सारखे जर का आपल्या डोळ्यांमध्ये जात राहिले तर त्याच्यामुळे बी झोप चांगली लागत नाही आणि आपली जी झोप फ्रेश न झाल्या कारणाने आपले जे दैनंदिन काम आहेत त्याच्यामध्ये बाधा निर्माण होते, धडधडणं निर्माण होतं, अस्वस्थपणा, हे सगळ्या गोष्टी निर्माण होऊन जातात. मग या सगळ्या गोष्टी आपल्याला नको असतील तर झोपताना कृपया करून तीन फूट म्हणजे एक मीटर, आणि तुम्हाला मोजता येत नसेल तर एक हात लांब असं असं लांब करून तो जो मोबाईल आहे तो ठेवून द्या आणि मग झोपा. ह्याच्यामधले जे अतिनील किरण आहे डोळ्यामधून आतमध्ये जाणार नाही आणि आपली स्लीप सायकल जी ती डिस्टर्ब करणार नाही. झोपताना विशेष करून आपण जे मोबाईल आहे ते सायलेंट मोडवरती ठेवले पाहिजेत, कारण की त्याचं जे नोटिफिकेशन येतं, मोबाईलमधलं जे नोटिफिकेशन येतं हे आपली झोप डिस्टर्ब करून टाकतं. तुम्ही जेवढी चांगली झोप घेताल तेवढे तुम्ही आजारांपासून लांब राहताल. आणि तुमची जर का झोप किंवा स्लीप सायकल ही डिस्टर्ब असेल तर तुम्हाला जगातले सगळे आजार तुमच्याकडे येणार आहेत. मग जेवढी तुम्ही चांगली झोप घेणार आहे, जेवढे लवकर झोपणार आहे, तेवढे तुमच्या शरीरामधून आजार हे लांब गेलेले तुम्हाला जाणवणार आहेत. इवन जे बीपीचे आजार होतात, शुगरचे आजार होतात, मेंदूचे विकार होतात, झोप नाही येणे, चिडचिड होणं, अस्वस्थ वाटणं, शरीरामध्ये शुगर वाढून जाणं, कोलेस्ट्रॉल वाढून जाणं, हे सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या झोप व्यवस्थित न घेतल्यामुळं आणि शरीराचं जे एजिंग आहे हे वाढून जातं, वय आयुर्मान हे वाढल्यासारखं जाणवतं, चिरतारुण्य जे आपलं जे तारुण्य हे टिकत नाही. अशा पद्धतीने जर का आपल्याला त्रास नको असतील तर आजच आपण आपला जो मोबाईल आहे हा लांब ठेवला पाहिजे. ज्यावेळेस पण आपण झोपत राहू त्यावेळेस झोपायच्या वेळेस माझी कळकळून विनंती राहील सर्वांना का आपले जे मोबाईल्स आहेत हे जवळ ठेवू नका, जेवढे लांब ठेवता येतील तेवढे ठेवा, म्हणजे आपल्याला आरोग्यपूर्ण जीवन जगता येईल आणि आरोग्यपूर्ण राहता येईल. धन्यवाद.